श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. आपण मंदिरात जातो, स्वामींच्या फोटोसमोर उभे राहतो, पण मनात कुठेतरी एक भीती असते. भीती अशा गोष्टीची की मी नीट पूजा केली आहे ना, मला स्तोत्र नीट म्हणता आली नाहीत, माझ्याकडे स्वामींना अर्पण करायला महागडे हार किंवा मोठी दक्षिणा नाही, तर स्वामी माझ्यावर रागवतील का? मित्रांनो, आज हे डोक्यातून काढून टाका, कारण स्वामी हे कुणाचे मालक नाहीत, तर ते आपले पिता आहेत. आणि बापाला आपल्या लेकराकडून सोन्या नाण्याची नाही, तर फक्त एका प्रेमाच्या हाकेची भूक असते. आपल्याला वाटतं की तासन तास एका जागी बसून माळ ओढली म्हणजे भक्ती. नक्कीच ती सुद्धा भक्तीच आहे, पण ज्या आईला घरातल्या कामातून वेळ मिळत नाही, जी स्वयंपाक करताना मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणते, तिची भक्ती स्वामींना कमी वाटत असेल का? मुळीच नाही. भक्ती म्हणजे दिखावा नाही, भक्ती म्हणजे मनाचा स्वामींशी असलेला थेट संवाद. तुम्ही रस्त्याने चालताय, खूप टेन्शनमध्ये आहात आणि अचानक स्वामींची आठवण आली आणि डोळे पाणावले, ती आहे साधी भक्ती. तुम्ही तुमच्या घासातला एक घास एखाद्या भुकेल्या माणसाला दिला आणि मनात स्वामींचं नाव घेतलं, ती आहे साधी भक्ती. स्वामींना तुमचं संस्कृत पाठांतर नकोय, त्यांना तुमच्या मनाची शुद्धता हवी आहे. साधी भक्ती ही तुमच्या कर्मात दिसते. समजा तुम्ही खूप जप केला आणि बाहेर जाऊन कोणाशी तरी वाईट वागलात, तर त्या जपाचा काय उपयोग? त्यापेक्षा दिवसभरात कोणाचं मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घेणं ही सर्वात मोठी स्वामी सेवा आहे. स्वामींना काय आवडतं? त्यांना आवडतं तुमचं प्रामाणिकपण. तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा शेतात, तुमचं काम तुम्ही स्वामींसाठी करतोय या भावनेने करा. मग बघा, तुमचं कामच तुमची पूजा होईल. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी हिमालयात जायची गरज नाही. तुमच्या घरात, तुमच्या कामात आणि तुमच्या माणसांमध्ये त्यांना शोधा. कधीकधी आयुष्य खूप कठीण होतं, वाटतं की आता सगळं संपलं. अशा वेळी साधी भक्ती काय सांगते? साधी भक्ती सांगते की फक्त एक शब्द म्हणा, स्वामी तुम्ही बघून घ्या. जेव्हा आपण सगळं ओझं त्यांच्या चरणी वाहतो आणि निश्चिंत होतो, तेव्हा स्वामी आपलं बोट धरून आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात.
ते तुमच्याकडे फक्त एकच गोष्ट मागतात, विश्वास. असा विश्वास जो कधीच डळमळीत होत नाही. मग तुमच्याकडे अगरबत्ती असो वा नसो, स्वामी तुमच्या घरातच वास्तव्य करतात. तर मित्रांनो, आजपासून मनावरचं ओझं काढून टाका. स्वामींना भेटायला घाबरू नका. त्यांच्याशी तसं बोला जसं तुम्ही मित्राशी किंवा वडिलांशी बोलता. आपली सुख त्यांना सांगा, आपली दुःख त्यांच्यासमोर मोकळी करा. ते खूप साधे आहेत, ते खूप दयाळू आहेत. फक्त एकदा मनापासून डोळे मिटून त्यांना हाक मारा. साध्या भावनेने, साध्या शब्दात. ते तुमच्या पाठीशी उभे आहेतच. श्री स्वामी समर्थ.